नमस्कार, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपल्याला आई वडिलांचा रक्तगट जो काय असतो त्या रक्तगटावरून अपत्याचा, मी इथं मुलगा जरी लिहिलेला असलं किंवा मुलगा किंवा मुलगी असा उच्चार पाहिजे ऍक्च्युली तिथं, आई वडिलांच्या रक्तगटावरून मुलाचा किंवा मुलीचा रक्तगट कसा ठरतो हा पॉईंट आपल्याला इथं बघायचा आहे. बरं, आपल्या जीवनातला पार्ट आहे हा, तुम्ही पण मुलगा आहे, तुमच्या आई वडिलांचा काहीतरी रक्तगट असणार आहे, तुमचा रक्तगट आहे, हे तक्त्यात तुम्ही ते मॅच करून बघा ते बरोबर बसतंय का. आता दुसरा पॉईंट, हा जो तक्ता आहे ऍक्च्युली हा UPSC MPSC लेवलचा तक्ता आहे, पण तरी पण मी इथे एक्सप्लेन करतोय. काय एक्सप्लेन करतोय त्यासाठी दोन पॉईंट आहेत. पहिला पॉईंट, याच्यावरती एकदा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे. आणि दुसरा पॉईंट की आपल्या जीवनाशी संदर्भात आहे, आपल्या शरीराशी संदर्भात आहे, तर आपल्याला याची माहिती असणं गरजेचं आहे असं मला वाटते, त्यामुळे मी हा पॉईंट इथं एक्सप्लेन करतोय. बरं, महत्वाचा पॉईंट की हा जर तक्ता व्यवस्था समजला नाही तर अजिबात लोड नका घेऊ, फक्त आलेला प्रश्न जो होता तो कसा मी सॉल्व्ह केलेला आहे तो पॉईंट फक्त व्यवस्थित लक्षात ठेवा, बस. एवढं जरी राहिलं या व्हिडिओतून, तेवढं जरी लक्षात राहिलं ना आपल्याला तरी बास आहे. आता आलेला प्रश्न बघू, काय प्रश्न सांगतोय बघा की मुलाचा रक्तगट जर AB असेल, मुलगा किंवा मुलगी म्हणजे अपत्याचा रक्तगट जर AB असेल तर आई वडिलांचा रक्तगट कोणता असू शकतो. मग A comma O comma A असू शकतो, बी कॉमा ओ असू शकतो, किंवा AB comma O असू शकतो, किंवा ए कॉमा AB असू शकतो. असा पॉईंट सांगितलेला आहे. मुलाचा रक्तगट जर AB असेल तर आई वडिलांचा रक्तगट कोणता असू शकतो. सिंपल प्रश्न आहे. आता मी डायरेक्ट उत्तर सांगतो की याचं उत्तर 4 आहे. का 4 आहे? कारण की मला एक गोष्ट माहिती आहे, मुलाचा किंवा मुलीचा रक्तगट AB असेल, नीट लक्षपूर्वक ऐका काय म्हणतोय मी, मुलाचा किंवा मुलीचा रक्तगट जर AB असेल तर आई वडिलांमध्ये ओ रक्तगट कधीच नसतो. काय म्हटलं मी? मुलाचा रक्तगट AB तर आई वडिलांमध्ये ओ नको, मग आई वडिलांमध्ये ओ नको, आई वडिलांमध्ये ओ नको, आई वडिलांमध्ये ओ नको, म्हणजे 3 ऑप्शन तर ऑन the spot cut झाले. मग उत्तर राहिलं काय फक्त ऑप्शन नंबर 4. बस. जो काय प्रश्न आला होता त्या प्रश्नामध्ये ओ चे ऑप्शन 3 होते, ते तिन्ही ऑप्शन आपल्याला कॅन्सल करायचे होते. एवढा सिंपल तो प्रश्न होता. आता ज्यांना हा तक्ताच माहिती नाहीये, हा नियमच माहित नाहीये, ते प्रश्न सॉल्व्हच नाही करू शकत, मग ते उत्तर काय करणार, पाठ करून टाकणार. आता इथं उत्तर तिथं काय दिलं होतं हे मला माहित नाही, वेगळं दिलं असेल. मग काय काय बनू शकतं, ओच्या व्यतिरिक्त काय काय जोडी बनू शकते, तर ही पहिली जोडी झाली, किंवा बी कॉमा AB ही पण जोडी बनू शकते, किंवा AB comma A इथं जरी असं लिहिलेलं असलं तरी त्याचं रिव्हर्स केलंय मी, आई आणि वडील यांचं रिव्हर्स केलेलं, हे पण उत्तर आलो असू म्हणजे येऊ शकतं, किंवा AB AB comma B असं पण येऊ शकतं. म्हणजे हे चारही उत्तर असू शकतात. हे पण असू शकतं, हे पण असू शकतं, हे पण असू शकतं, हे पण असू शकतं. मला एक गोष्ट लक्षात ठेवायची की मला ओ ऑप्शन मध्ये कुठंच नको होता. आता इथं पण ओ नाहीये, या ऑप्शन मध्ये पण नाहीये, या ऑप्शन मध्ये पण नाहीये, या ऑप्शन मध्ये पण नाहीये. हा आलेला प्रश्न होता. हा एवढा एक प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा. एवढं जरी व्यवस्थित लक्षात राहिलं तरी बास आहे. या व्हिडिओ पुरतं हे एवढं बास आहे. आता ऍक्च्युली वरचा तक्ता जो आहे तो पूर्णपणे आपण व्यवस्थित एक्सप्लेन करूयात. तो एक्सप्लेन करण्याच्या पूर्वी चार नियम त्या तक्त्यात लक्षात ठेवायला लागतात आपल्याला. ते चार नियम मधला एक नियम मी तुम्हाला इथं सांगितलेला आहे, एक नियम, आणि त्याच्यावरतीच प्रश्न विचारला होता. आता बघा, पहिला नियम, जर आई वडिलांचा रक्तगट जर AB असेल, आई वडिलांचा, बरं मी चला ओ करतो, आपल्या प्रश्नात ओ आला होता ना म्हणून मी पहिला ओ लिहितो, हा जो लिहायचा होता तो नंतर लिहितो. आई वडिलांचा रक्तगट जर ओ असेल तर अपत्याचा रक्तगट कधीच AB नसतो, पहिला नियम. दुसरा नियम, जर आई वडिलांमध्ये AB रक्तगट असेल तर अपत्यामध्ये ओ रक्तगट कधीच नसतो. सिंपल आहे ना, हे दोन्ही एकत्र बघा मी कसं लिहितो. ओ रक्तगट आणि AB रक्तगट एकमेकांचे शत्रू आहेत. म्हणजे ओच्या घरामध्ये AB रक्तगट कधीच येत नाही. म्हणजे आई वडील जर ओ असतील तर अपत्याचा AB रक्तगट कधीच नाही, आणि आई वडिलांचा रक्तगट जर AB असेल तर अपत्याचा रक्तगट कधीच ओ नसतो. हे दोन नियम झाले, हे बेसिक नियम आहेत. आता तिसरा नियम, ओ जो आहे ओ सर्वांचा पाहुणा आहे, सर्वांचा पाहुणा. आता पाहुणा का म्हटलं मी, सगळ्यांच्याच घरात ओ येतो. एबी जर सोडला ना, एबीचं घर सोडलं तर सगळ्यांच्या घरात ओ येऊ शकतो, म्हणून मी त्याला काय लिहिलं, ओ सर्वांचा पाहुणा आहे. तर चौथा नियम जो आहे ना तो थोडासा किचकट आहे बघा. आई वडिलांपैकी एकाचा रक्तगट एबी असेल आणि दुसऱ्याचा रक्तगट ओ असेल तर अशा वेळेस त्यांचा रक्तगट कोणता बनतो? एबी कधीच नाही बनत आणि ओ पण नाही कधी बनत. मग राहिला कुठला? ए बनू शकतो अपत्याचा किंवा बी रक्तगट बनू शकतो. हे चार नियम जे आहेत या तक्त्यामध्ये आपल्याला बसवावे लागतात. बघा परत एकदा रिपीट करू. ओ रक्तगट जर असेल आई वडिलांचा तर एबी रक्तगट अपत्याचा कधीच येत नाही. आई वडिलांमध्ये एबी रक्तगट असेल तर मुलामध्ये ओ रक्तगट कधीच येत नाही. आणि ओ सर्वांचा पाहुणा आहे, ओ सगळ्यांच्या घरात येत असतो. आणि आई वडिलांमध्ये एबी रक्तगट एकाचा आहे, दुसऱ्याचा रक्तगट ओ आहे, तर मुलाचा रक्तगट एबी कधीच येणार नाही, ओ पण कधीच येणार नाही. तर काय येऊ शकतं? ए कॉमा बी, ए येऊ शकतो किंवा बी रक्तगट येऊ शकतो. हे चार नियम आहेत, हे चार नियम आपल्याला या तक्त्यामध्ये बसवायचे. आता बघा नीट लक्षपूर्वक ऐका. आता मी काय काय सांगतोय तुम्हाला. हा तक्ता कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं चेक करायचं, तुमचा रक्तगट कोणता आहे, आई वडिलांचा रक्तगट कोणता आहे आणि या तक्त्यानुसार तुमचा रक्तगट मॅच होतोय का हे तुम्हाला इथं चेक करायचंय. आता बघा, इथं वडिलांचा रक्तगट आहे, इथं आईचा रक्तगट आहे आणि या बॉक्समध्ये जे काही रक्तगट येणार ना, हे रक्तगट मुलाचे किंवा मुलीचे रक्तगट येणार. आता मी हे काय पाठ नाही केलं, माझ्या डोक्यात हे फिट आहे. कुठला रक्तगट, मुलाचा रक्तगट कुठला असेल तर आई वडिलांचं कुठला असेल, आई वडिलांचं कुठला असेल तर मुलाचं कुठला असेल, हे माझ्या डोक्यात फिट बसले. त्यामुळे मी इथं काय वही पुस्तक नाही ठेवलं की ज्याच्यातून मी इथं बघून कॉपी पेस्ट करणार आहे. बघा आता ए रक्तगट, वडिलांचा रक्तगट ए असेल आणि आईचा रक्तगट ए असेल तर याच्यातून काय बनू शकतं, म्हणजे कुठला रक्तगट बनू शकतो? तर वडिलांकडून डायरेक्ट ए रक्तगट येऊ शकतो किंवा तोच आईकडून रक्तगट येऊ शकतो. म्हणजे ए तर फिक्स बनणार आहे आणि ओ तर सगळ्यांचा पाहुणा आहे. ओ काय म्हटलं आपण, सर्वांचा पाहुणा आहे, म्हणजे ए कॉमा ओ बनू शकतो. आता दुसरी पॉसिबिलिटी बघा काय बनतीये. दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये वडिलांचा रक्तगट मी ए घेतला आणि आईचा रक्तगट बी घेतला तर वडिलांकडून डायरेक्ट ए रक्तगट येऊ शकतो किंवा आईकडून डायरेक्ट बी रक्तगट येऊ शकतो आणि दोघांची बेरीज पण होऊ शकते, म्हणजेच काय ए बी रक्तगट पण येऊ शकतो आणि ओ तर सर्वांचा पाहुणा आहे. काय सांगितलं आपण, ओ तर सर्वांचा पाहुणा आहे, मग ओ पण येऊ शकतो इथं. आता पुढचा पॉईंट बघा, ए रक्तगट वडिलांचा घेतला आपण आणि आईचा रक्तगट ओ घेतला तर काय बनू शकतं? ए रक्तगट वडिलांचा जो आहे तो आहे तसा अपत्यात मुलात किंवा मुलीमध्ये येऊ शकतो, म्हणजे ए रक्तगट, आणि आईचा रक्तगट ओ जो आहे तो ओ डायरेक्ट येऊ शकतो, म्हणजे ए कॉमा ओ. बी इथं येणारच नाहीये, बी दोघांमध्ये नाहीये ना, मग बी येणारच नाही आणि बी नाही येणार म्हणून ए बी पण नाही येणार, इथं ए बी पण नाही येणार आणि बी पण नाही येणार. बरं, आता ह्या पार्ट झाला इथला. आता पुढचा पार्ट बघा. आता मी काय करतो, वडिलांचा रक्तगट ए घेतो आणि आईचा रक्तगट ए बी घेतला तर काय बनते बघा. वडिलांचा ए रक्तगट जो आहे ना तो डायरेक्ट इथे येऊ शकतो अपत्यामध्ये ए रक्तगट, किंवा आईचा ए बी आहे ना मग ह्या ए बी पण येऊ शकतो, किंवा आईचा ए बी जो आहे ना त्यातला फक्त बी पण येऊ शकतो, फक्त बी. आणि ओ तर सर्वांचा पाहुणा आहे असं मी सगळीकडे म्हणत आलो, पण ए बी मध्ये येतो का? नाही येत. आपण इथं काय लिहिलं, आई वडिलांचा रक्तगट जर ए बी असेल तर मुलाचा रक्तगट ओ कधीच नसतो, म्हणजे इथं ओ येणार नाही, इथं ओ येणार नाही. मी वेगळ्या वेगळ्या पेनाने लिहितो आता, ओ येणार नाही. आता इथं बघा ए बी रक्तगट आहे ना हा, मग ए बी रक्तगटाच्या घरात ओ कधीच येणार नाही, ओ कधीच येणार नाही, ओ कधीच येणार नाही, ओ कधीच येणार नाही. म्हणजे आईचा रक्तगट ए बी असेल तर अपत्याचा रक्तगट ओ कधीच असणार नाही. ओ चे मी फुली मारून टाकली. मग सेम तसाच पॉईंट मला इकडे पण लिहितो, वडिलांचा रक्तगट जर ए बी असेल तर अपत्याचा रक्तगट ओ कधीच असणार नाही, ओ कधीच असणार नाही, ओ कधीच असणार नाही. ठीक आहे, आता आपण बाकीचा तक्ता परत एकदा पूर्ण करूया.
आता पुढचा पॉईंट बघा. वडिलांचा रक्तगट मी काय घेतला? वडिलांचा रक्तगट बी घेतला आणि आईचा रक्तगट ए घेतला, तर काय होते? वडिलांचा डायरेक्ट बी रक्तगट येऊ शकतो अपत्यात, किंवा आईचा रक्तगट ए रक्तगट येऊ शकतो, किंवा दोघांची बेरीज होऊ शकते. मग बेरीज काय बनणार इथं? ए कोम ए बी रक्तगट, आणि ओ तर सर्वांचा पाहुणा सांगितलं आपण, म्हणजे ओ रक्तगट इथं येऊ शकतो. बरं, परत एकदा रिपीट करतो, हे समजलं नाही तर जास्त लोड घेऊ नका. याच्यावरती एकदाच प्रश्न आला, तो प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि सांगण्याचा उद्देश काय आहे हा, की आपल्या जीवनातला पार्ट आहे हा, माहिती असावं, सिलेबसचा पण पार्ट आहे, आपल्या जीवनातला पण पार्ट आहे, म्हणून मी या ठिकाणी हे एक्सप्लेन करतो. जास्त काही अवघड नाहीये. हे चार नियमाच्या बाहेर, हे जे काही चार आहेत नियम आहेत, या नियमांच्या बाहेर हा तक्ता जात नाही. ठीक आहे, आता बघा हा पॉईंट झाला. आता बी घेतला, वडिलांचा रक्तगट जर मी बी घेतला, इथला रक्तगट, वडिलांचा रक्तगट बी घेतला आणि आईचा रक्तगट पण बी घेतला, तर काय बनेल? वडिलांच्या रक्तगटातून बी रक्तगट येईल किंवा आईच्या रक्तगटातून बी येईल, म्हणजे बी तर फिक्स येणार आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ओ जो आहे तो ओ तर सर्वांचा पाहुणा आहे, म्हणजे ओ तर फिक्स येणार आहे तिथं. ठीक आहे, आता पुढचा पॉईंट बघा. बी रक्तगट वडिलांचा घेतला मी आणि ओ रक्तगट आईचा घेतला, तर काय बनल? बी रक्तगट जो वडिलांचा आहे तो बी रक्तगट अपत्यामध्ये आहे तसा येईल, किंवा आईचा रक्तगट जो ओ आहे तो ओ आहे तसा येईल. आता इथं ए आहे का? अजिबात नाही. म्हणजे इथं ए ची पॉसिबिलिटी आहे का? नाही. ए पण नाही बनणार आणि ए नाही बनणार म्हणून ए बी पण नाही बनणार. ठीक आहे, आता पुढचा पॉईंट बघा. वडिलांचा रक्तगट मी घेतला बी आणि आईचा रक्तगट घेतला ए बी, तर काय बनल? बी रक्तगट आहे तसा येईल किंवा ए बी रक्तगट आईचा जो आहे तो आहे तसा येईल अपत्यामध्ये, किंवा आईमध्ये जो काय ए बी रक्तगट आहे, आईमध्ये जो काय ए बी रक्तगट आहे त्यातला फक्त ए रक्तगट जो आहे तो ए डायरेक्ट येऊ शकतो, म्हणजे बी बनल, ए बी बनल किंवा ए बनल, पण ओ रक्तगट बनणार नाही. ए बीच्या घरात ए बी जर आई वडील असतील तर ओ रक्तगट येत नाही. ठीक आहे, आता पुढचा पार्ट बघा. ओ रक्तगट वडिलांचा घेतला आणि ए रक्तगट जो आहे तो आईचा घेतला, तर काय बनू शकतो? ओ डायरेक्ट येऊ शकतो वडिलांकडून किंवा ए डायरेक्ट येऊ शकतो आईकडून. आता बीचा पॉईंट आहे का इथं? बी नाहीच इथं, म्हणून बी बांधणारच नाही इथं, काहीच प्रॉब्लेम नाही. पुढचा पॉईंट बघा. वडिलांचा जर ओ घेतला मी आणि आईचा बी रक्तगट घेतला तर काय बनल? वडिलांकडून डायरेक्ट ओ रक्तगट येऊ शकतो किंवा आईकडून बी रक्तगट येऊ शकतो. इथं आई ए रक्तगट बनण्याची पॉसिबिलिटी आहे का? नाही. दोघांकडे ए रक्तगट नाही, म्हणून ए रक्तगट इथं बनणारच नाही. ठीक आहे, आता पुढचा पार्ट बघा.
जर वडिलांचा मी ओ रक्तगट घेतला आणि आईकडून जर ओ रक्तगट असेल तर काय बनवलं? वडिलांचं डायरेक्ट ओ रक्तगट येईल किंवा आईचा आहे तसा ओ रक्तगट येईल, म्हणजेच ओ तर फिक्स येणार आहे. आता ए ची पॉसिबिलिटी आहे का? अजिबात नाही. बी ची पॉसिबिलिटी आहे का? अजिबात नाही. म्हणून ए बी ची पण पॉसिबिलिटी नाही. म्हणजे आई वडिलांचा रक्तगट, दोघांचा रक्तगट जर ओ असेल तर अपत्याचा रक्तगट पण फिक्स ओच असतो, फिक्स ओच असणार. ठीक आहे, आता पुढचा पार्ट बघा. आता ओ रक्तगट वडिलांचा घेतला आणि ए बी रक्तगट आईचा घेतला तर काय बनू शकतं? आता ए बीच्या घरात ओ येतो का कधी? अजिबात येत नाही. ए बीच्या घरात ओ येतो का? अजिबात येत नाही. आता इथं बघा काय सांगितलं मी, ए बी रक्तगट प्लस ओ रक्तगट जर झालं तर काय बनतं? ए कॉमा बी. ए बी रक्तगट प्लस ओ रक्तगट जर बनलं तर काय बनतं? ए कॉमा बी. सेम तसंच आहे ना इथं, ए बी रक्तगट आईचा आहे आणि वडिलांचा ओ रक्तगट आहे, म्हणजे इथं काय बनणार? ए कॉमा बी, म्हणजे ए रक्तगट बनेल किंवा बी रक्तगट बनेल, बस. तर पुढचा पार्ट बघा, ए बी रक्तगट आणि ए रक्तगट यांचं काय बनू शकतं? डायरेक्ट वडिलांकडून ए बी रक्तगट येऊ शकतो, ए बी रक्तगट डायरेक्ट वडिलांकडून येऊ शकतो, किंवा आईचा जो डायरेक्ट ए रक्तगट आहे तो ए रक्तगट डायरेक्ट येऊ शकतो, किंवा या ए बी मधला फक्त बी जो आहे ना तो फक्त बी पण येऊ शकतो. ओ ची पॉसिबिलिटी असते का? नाही. ओ सगळ्यांचा पाहुणा आहे, पण ए बीचा पाहुणा आहे का? ए बीच्या घरात ओ येत नाही, मग ओ येणार नाही इथं. इथं ओ कुठंच येणार नाही बघा. आता ओ नाही, ओ नाही, ओ नाही, ओ कुठंच येणार नाही. ठीक आहे, आता पुढचा पार्ट बघा. आता सेम तोच पार्ट, ए बी रक्तगट वडिलांचा घेतला आणि बी रक्तगट आईचा घेतला तर काय बनल? ए बी रक्तगट आहे तसं येईल वडिलांकडून, किंवा आईकडून बी रक्तगट आहे तसं येईल असा, आणि वडिलांमध्ये जो फक्त ए आहे ना तो फक्त ए रक्तगट पण येऊ शकतो. ओ ची पॉसिबिलिटी असते का? अजिबात नसते. ठीक आहे, ए बी रक्तगट वडिलांचा घेतला आणि ओ रक्तगट जर आईचा घेतला तर काय बनतं? ए बी, चौथा नियम बघा आपला, ए बी प्लस ओ हे जर असेल तर काय बनतं? ए कोमा बी, हेच फक्त पॉसिबिलिटी असते. म्हणजे इथं ए बी आणि ओ यांची पॉसिबिलिटी काय असणार? ए कोमा बी, म्हणजे मुलाचा रक्तगट ए बसल किंवा बी बसल, त्याच्या व्यतिरिक्त पलीकडे कुठलाही रक्तगट असणार नाही. आणि सर्वात शेवटचा पॉईंट आपला, आता जर वडिलांचा रक्तगट ए बी घेतला आणि आईचा रक्तगट पण ए बी घेतला तर काय बनाल? डायरेक्ट दोघांपैकी एकाकडून ए बी रक्तगट येईल, बरोबर, किंवा त्या ए बी मधला फक्त ए येईल, किंवा त्या ए बी मधला फक्त बी येईल, आणि ओ रक्तगट येणार आहे का? नाही. एबीच्या घरात ओ रक्तगट येत नाही. बस, एवढा तक्ता होता हा, थोडासा जास्त मोठा झाला. मी 4-5 मिनिट किंवा 5-6 मिनिट असं म्हटलं होतं, पण 10 मिनिटाच्या वरती लेक्चर गेला असेल असं मला वाटते. जास्त लोड नका घेऊ. हा तक्ता मला नाही वाटत की नवीन प्रश्न परत काहीतरी वेगळा तयार करून विचारतील. विचारला तरी या दोन नियमावरती विचारतील, एवढं लक्षात ठेवा. हे दोन नियम काय आहेत आपले? ओच्या घरात एबी कधीच येत नाही आणि एबीच्या घरात ओ कधीच येत नाही. बस, एवढा पाठ इथं फक्त लक्षात ठेवा. इथं रक्ताभिसरण संस्था हा चॅप्टर जो आहे हा पूर्णपणे आपला संपलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचंय? रक्ताभिसरण संस्थेची पूर्ण रिव्हिजन आपल्याला बघायची आहे. बघा, पूर्ण रक्ताभिसरण संस्था चॅप्टर संपण्यासाठी आपल्याला जवळपास 4 तासाच्या आसपास वेळ लागलेला आहे, पण त्याची रिव्हिजन आपण एक 50 मिनिट ते 60 मिनिटच्या रेंजमध्ये आपण पूर्ण रिव्हिजन घेणार आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. हा प्रश्न फक्त, हा जो काय सांगितला होता तो प्रश्न फक्त व्यवस्थित लक्षात ठेवा.